बातमी आहे बेल्हे येथून. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागात जोरदार पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान होऊनही पर्जन्यमापकावर झाडीचे साम्राज्य असल्याने अचूक पर्जन्यमापन होत नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागत होते. पर्जन्यमापकावर झाडीच्या फांद्या असल्याची बातमी आपला आवाजने तीन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केली होती. सदर बातमीची दखल घेत प्रशासनाने गावातील पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ असणाऱ्या पर्जन्यमापकावरील झाडाच्या फांद्या तात्काळ तोडल्यात. त्यामुळे आता अचूक पर्जन्यमापन होण्यास मदत होणार असून नक्कीच शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळणार आहे. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी घेतलेला हा आढावा.
पाहू शकतो की हे जे पर्जन्यमापन होतं, या पर्जन्यमापकावरती झाडीचं साम्राज्य होतं या ठिकाणी आणि दोन्ही साईडने या ठिकाणी झाडं आली होती, त्यामुळे पर्जन्यमापन अचूकरित्या होत नव्हतं आणि आता हे झाडं प्रशासनाने तात्काळ तोडलेले आहेत, त्यामुळे आता नक्कीच अचूक असं पर्जन्यमापन या पर्जन्यमापकावरती मध्ये आपला होताना दिस दिसणार आहे. पर्जन्यमापन हे थोडंसं याची जागासुद्धा बदलण्यात आली आहे. ह्या ठिकाणी होतं तर इकडे थोडंसं जागा चेंज केली आहे. या ठिकाणी भिंत असल्यामुळं पण पावसाचं पाणी किंवा पाऊस या ठिकाणी येत नव्हता, त्यामुळे थोडीशी जागा पण या ठिकाणी चेंज केली आपल्याला दिसून येत आहे. पाठीमागं जर पाहिलं तर हे झाड सुद्धा तोडलंय आणि झाडे तोडल्यामुळं या ठिकाणी आता यामध्ये अचूक असं पर्जन्यमापन होईल आणि नक्कीच शेतकऱ्यांना जर अचूक पर्जन्यमापन झालं तर शेतकऱ्यांना जे काही पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान झालंय ही नुकसान भरपाई मिळण्यासाठी मदत होणार आहे. रामदास सांगळे, आपला आवाज, बेल्हे.